Hi, hello, good morning. Pamma good morning बोल.
Good morning.
तोंडातलं बोट काढ.
बाबन करते.
खातोय. <laughs> किती नोटंकी हा परम. आता मला करायचा आहे स्वयंपाक. आता काहीतरी खायला तर बनवावंच लागेल, खूप सारी भूक लागलेली आहे. पम्मा तुला भूक लागली आहे?
बाबन करते बाबन.
पापड खायचा आहे तुला?
बाबा.
काय बनवू मी आज? आज काय खा बनवू?
तुला कधी चला.
चिवला खातोय, खोता खोता चिवला. तुला आज काय खायचं सांग?
तुला.
चिवडा खायचा? भाजी पोली खायची? भाजी पोली बनवू?
माझे ते माझ्या बली.
मटन पीस बनवू?
त्यांची
आवडतं तुला?
मला
तुला काय आवडतं?
मला.
तुला?
हा.
तू काय बघतोय टीव्ही?
नाही तर चपला.
डोरं झोपली तुझी? बाय ग, मग तू पण झोपून घे ना. <laughs> तू झोपून घे ना थोडस. मला स्वयंपाक कलेपर्यंत स्वयंपाक कलेपर्यंत झोपतो का? किती नोटंकी परम आहे. चला आता मी स्वयंपाक करते, त्याच्याशी जर गप बोलत बसलो ना तर काहीच होणार नाही माझं. हो ना मामा? चला भेटते थोड्या वेळात. आता यांचा फोन आलेला की रेडी व्हा, आपल्याला बाहेर जायचंय, तर त्यासाठी आता रेडी होतोय. बघू आम्ही कुठे जातोय, काय करतोय.
माझी मम्मी कशी दिसते नक्की कमेंटमध्ये सांगा.
हे अगो असं बोलतोय का?
खरंच तर बोलते ना, अजून काय बोलतो?
काय खरं बोलतोय?
हेच
काय
हे ना आता ते बोललं ते.
तू आणि मला छान म्हणतोय, कसं शक्य आहे?
हा ना, कधीतरी तर छान दिसती ना.
कधीतरी छान दिसते का मी?
हा, नवे कपडे घातल्यानंतर जुन्या कपड्यामध्ये कशी दिसती.
म्हणजे आता रोज आपण नवे नवे कपडे घेऊ मग. हा चल, टाइमपास नको करू.
हा.
<laughs> आम्ही आता निघालोय बाहेर. अं, आहो आम्हाला घेऊन चालले जेवणासाठी. आता बघूया आहो आम्हाला कोणत्या हॉटेलमध्ये जेवायला नेता. काय खायचे मामा बाहेर?
हॉटेलला.
हॉटेलला? काय खायचे तुला हॉटेलमध्ये?
हॉटेल बंद करायची.
परम किती छान बोलतोय, हॉटेलला जायचं हॉटेलला. ठीक आहे चला बघू आपण आता हॉटेलमध्ये आपल्याला अहो काय खाऊ घालतात. मी आलोय आता हॉटेलवर जेवायला. हॉटेलमध्ये आलं की परमचं पहिलं काम लगेच मोबाईल मागतो. परम मोबाईल का बरं बघतोय? तुला जेवायचं नाही? परम मस्त असं आलंय मटण, भाकरी, भात, कांदा, लिंबू. इकडे आहेत आहो, त्यांचा फोन काही बंद होत नाही. परम खातोय पापड. परम काय खातो बेटा? पापड खातो? छान आहे.
शिवायला पण पाहिजे पापडच. चला बसतो जेवायला, या तुम्ही पण. परम नोटंकी पा. परम किती पीस अटकले भाऊच्या दातात? पप्पांसारखी कॉपी, ओ कॉपी पेस्ट. <laughs> जेवण वगैरे झालं, आम्ही निघालो हॉटेलच्या बाहेर. निघाले निघाल्या पमाने लगेच तोंडात काय घातलं होतं पमा? टोपीत काय घातलं होतं?
पाणी पाणी.
बघितलं आता लगेच ज्यूस. आता ज्यूस प्यायचंय का? ते बघा किती बेकार आहे हा.
ए मला पण दे, मला पण दे.
एक झालं का एक चालूच आहे त्याचं. पमा त्यांना सांग जेवण छान छान होतं. इकडे बोलून सांग, म्हणजे जेवण छान होतं, मला आवडलं. तू काय खाल्ला? पापड. ज्यूस पण पिला. आम्ही नेहमी त्याच हॉटेलमध्ये जेवायला जातो, बाकी दुसरीकडे कुठेच जात नाही. आणि त्या हॉटेल आमच्या शिवायला तर अजिबात आवडत नाही. का रे शिवाय?
खास नॉन व्हेज आहे.
हा, खास तिथे स्पेशल आहे नॉनव्हेज, म्हणून आम्ही तिथेच जातो. आणि तिथे गेल्यामुळे आम्हाला शिवायची खूप बडबड ऐकावी लागते, कारण शिवायला कंटाळा आलाय तिथे जाऊन जाऊन. हो ना शिवाय? शिवाय आता बोलणार नाही, शिवायला आली आहे झोप. पमा दादाला म्हण झोपून घे,
म्हणजे दादा
गुड नाईट कर.
कसं काय
आणि तुझा घर आहे पम्मा.
नाही.
नखरे पा, नखरे पा पम्माचे नखरे पा.
मला झोपली लागली आहे.
अगो बाई अगो बाई, असं असं. चला त्यांना म्हणा भेटतो थोड्या वेळात. आज स्वयंपाकात तसा काही ताण नव्हता, कारण तुम्ही सकाळीच पाहिलं की आम्ही हॉटेलमध्ये गेलेलो, नॉनव्हेज खाल्लेलं, त्यामुळे फारशी भूक नाही आहे. आणि जेव्हा भूक नसते तेव्हा
खिचडी ती माझ्या आवडतीची आहे.
तेव्हा तेव्हा आम्ही बनवतो,
खिचडी.
त्यामुळे फक्त खिचडी केली. पमा तुला आवडते खिचडी? तुला काय खायची आहे? त्यांना सांग खिचडी खायची. काय खायचे? खिचडी. <laughs> काय बोलतो हा? काय खायचंय? चाऊमिन? ए चाऊमिन. तर त्यामुळे काही स्वयंपाकाचं एवढं हे नव्हतं, फक्त खिचडी बनवली आहे. आणि चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि
लाईक करा आणि परमसाठी सबस्क्राईब करा
आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला
आणि फॉलो करा.
सबस्क्राईब करा.
शेअर
पम्मा छान सबस्क्राईब करा. ची बॅड असं बोलताना चला bye
bad bad bad
चला बाय.
बाय करताना.
bye
या अलेक्सा आहे का तू? अलेक्सा कशी करते? <laughs> अलेक्सा कशी करते?
Bye.
Alexa कशी करते आपली?
Bye. Bye.
बुबू करते.
Bye.
बस बस, चला बाय कर, बाय.
bye.